गाईज, एवढे लांब लांब केस होते ते कापून टाकलेत बघा. चुना लागला 1200 रुपयाला.
1200. गाईस, तर बघा ते.
ही जी ही फुललेली होती पलीकडली कळी ही
ते तसं.
1177.
मला खायचं म्हणजे मला पण द्या.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये. आज तारीख आहे 15/11/2024 आणि आम्ही गावाकडून येऊन 5-6 दिवस झाले आणि आज आम्हाला जायचं आहे D Martला. D Martमध्ये सामान भरायचं थोडं घरगुती. तर बरेच दिवस झालं भरलेलं नाही, येऊनसुद्धा 7-8 दिवस होऊन गेलेले आहेत आणि अगोदर संपलं होतं, पण गावाला दिवाळीला जायचं होतं म्हणून आम्ही भरलेलं नाही आहे. तर आज जायचं आहे आंबेगाव D Martमध्ये. गाईज, ही बघा इकडं काय करते. सध्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
हा, नाही, आंघोळ झाली आहे, आंघोळ झाले, डोकं राहिले, मेकअप आणि डीमार्टला जायचं ना म्हणून डोकं उचललं नाही लवकर, कारण माझं विचकते असं करले केस असल्यामुळं.
आंघोळ वगैरे तर काही केली नाही, तशीच बुरशेलीच आहे. हां, वाटण झाली म्हणून खरं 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 म्हणाली झाली. हो का? आणि आज जेवणामध्ये होणार आहे टमाट्याची चटणी, चपाती बस. आणि संध्याकाळचा हे बघा काही शिळा भात हे पण आहे थोडासा.
हा, ते अगोदर थोडंसं तर राहतच असते ना.
हा, मग मी कुठं नाही म्हणाल, दाखवलं ना मग.
आज कुठल्या डीमार्टला जायचं मग? स्वारगेट?
आंबेगावचं स्वारगेट तिकडलं नाही, इथं जवळ आहे. हे लय खूप जवळ आहे, 2.5-3 किलोमीटर आहे.
मी एकदा पण नाही गेले ना तिथं आंबेगाव.
कुठं गेलतो की ते आपण पावती फाडली होती, आपल्याला ते चांदीचा गणपती भेटला होता, मग तेच होता की.
होय का?
देवा देवा,
नाही, मला नाही लक्षच नाही.
तुला काय लक्ष राहते?
ते पण म्हणतात ना आपण जिथं पावती फाडली होती ते सगळ्यात मोठं आहे म्हणून मॉल,
हो, खूप मोठं आहे.
मग तेच का? असं आहे, बरोबर. चला गाईस, तर खूप एक्साइटमेंट आहे. मी गेलते पण मला नाही आठवत.
हा, आठवत नाही गाईज आम्हाला. D Martला जायचं म्हणलं ना, आम्ही अर्ध्या रात्रीसुद्धा उठल D Martला जायचं म्हणल्यावर. काही का अन्न तिथं जाऊन एक चॉकलेट का घेणं आहे ना, आता आम्हाला D Martला जायचं म्हटलं खूप खुशी होती. गाईज, हे गावाकडून आल्यानंतर हे रोज घेतलेलं आहे बघा मस्त. ही जी ही फुललेली होती पलीकडली कळी ही, आणि ही जी आहे ही छोटी कळी होती, ही आज पण मोठी झालेली आहे.
ते तसंच होतं. हा, पण हे हिरवं दिसते ना आपल्याकडे आता तसं.
हो, मस्त छान आहे छोटूसं.
तर काय त्याला 1-2 दिवसाला मी डब्यामध्ये टाकल. तर बघा याचं हलवणं कसं आहे यांचं.
अरे बघ किती छान दिसते, जवळ अशी बघ.
गाईस, तर बघा ते
गाईज, एवढे लांब लांब केस होते ते कापून टाकलेत बघा. हे केस अशी इथपर्यंत खूप खाली होते, अशी इथपर्यंत होते, कापून टाकले तर ना नखरे करायली आता.
कोणी कापले नाही, कापण्याचं श्रेय कोणाला जाते?
तूच कापायला लावलेस आता. आई बघते vlog, बघ आईच्या शिवा खाती. तर गाईज, आम्ही निघतोय आता D Martला.
तर काहीच आता ना 11 वाजलेले आहेत, तरी पण बघा किती सामसूम असते, म्हणजे कोणी उठत नाही एवढ्या लवकर. तर गाईस आता आम्ही आलेलो आहेत आंबेगाव D Martला. बॅग ठेवते.
ए राणी, एक बॉटल घ्या आपल्याला एकदम. तर काही आमची D Martची shopping झालेली आहे. आम्ही आता बॅग भरतो इथे. टोटल बिल दाखवतो तुम्हाला. हे बघा, 1177.
तर गाईस आमची पूर्ण बॅग भरून गेलेली आहे. कसं आले? हा, कसं वाटतंय?
आता shopping झाली, लय जड झाले.
हा ना,
रिकामी बॅग होती काही, पूर्णपणे आम्ही भरून घेतली. आता जातोय, पुन्हा लागला 1200 रुपयाला.
1200. हा, कमी झालं ना तरी पण.
हा,
किती वाजले तो?
12, 12:15 वाजले. तर मला ड्युटीवर पण जायचे.
हा, आता इथून जाऊन नंतर डेकनला यांना जायचंय.
काही आपला तब्बल 1.5 तास गेला याच्यामध्ये, माहिती आहे का D Martमध्ये.
1.5 तास मध्ये गेल्यावर कळतच नाही किती टाइम गेला ते.
हो काही आता चॉकलेट खायची.
मला खायची म्हणजे मला पण द्या मिल्की बार.
किती खाते?
तर गाईज इथून आता आम्ही जातोय रूमला आणि मग नंतर तिथून त्यांनी हॉटेलला जातील. तर आमची shopping खूप मस्त झालेली आहे. तर बरंच सामान संपलं होतं आणि फॅमिलीला shopping करायची म्हणजे D Martला गेलं पाहिजे. आणि आम्हाला बऱ्याच वस्तू घ्यायच्या नव्हत्या. सगळ्यात जास्त म्हणलं तर नूडल्स एवढे घेतलेत ना, बापरे, यांना खूप नूडल्स आवडतात. त्या नूडल्सचे 2-4 प्रकारचे नूडल्स घेतलेले आहेत आम्ही. तर तुम्हाला सामानाचा vlog नक्कीच दाखवाल. तर चला vlog कंटिन्यू करा.
जा, बाय बाय.